नमस्कार मंडळी, मी रुचा आपणा सर्वांचे खमंग खानदेशीमध्ये मनापासून स्वागत करत आहे. आज आपण खान्देशी पद्धतीने पितृपक्षामध्ये बनवला जाणारा श्राद्धाचा संपूर्ण स्वयंपाक कसा करायचा ते बघणार आहोत. श्राद्धाच्या दिवशी भरपूर स्वयंपाक असतो, त्यामुळे या दिवशी थोडीशी तारांबळ उडते. ही तारांबळ उडू नये आणि कमीत कमी वेळामध्ये वेळेचे नियोजन करून अगदी 1.5 तासामध्ये रुचकर असा छान चविष्ट असा संपूर्ण स्वयंपाक कसा तयार करायचा याबद्दलच्या भरपूर अशा टिप्स मी आज व्हिडिओमध्ये शेअर केलेल्या आहेत. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग सुरुवात करूया आजच्या आपल्या छान अशा व्हिडिओला. सुरुवात करूया आपण गोडाच्या पदार्थापासून बघा. तर सर्वप्रथम आपली खानदेशामध्ये पारंपरिक असलेली गव्हाची खीर आपण तयार करणार आहोत. त्यासाठी गहू जे घेतलेले आहेत ते कांडलेले घेतलेले आहेत. कांडलेले गहू मिळतात बाजारामध्ये विकत खानदेशी शॉपमध्ये, तर ते मी घेतलेले आहे. गहू कसे कांडायचे घरच्या घरी त्याचा सुद्धा व्हिडिओ आपण बनवलेला आहे. त्याचा डिटेल व्हिडिओची मी लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तिथून तुम्ही ती बघू शकता. एक वाटी या प्रमाणामध्ये आपण गहू घेतलेला आहे कांडलेला. हा गहू आता आपण 2 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे. यामध्ये ज्या वाटीने आपण गहू मोजला होता त्याच वाटीने 5 वाट्या गरम पाणी करून घेतलेलं आहे. ते गरम पाणी यामध्ये घालून घ्यायचं आहे, अगदी कडकडीत असं. यामुळे काय होतं की गहू छान फुलून येतो या पाण्यामध्ये आणि अजिबात तो कच्चा राहत नाही जेव्हा आपण खीर शिजवतो. यामध्ये थोडंसं आपण मीठ टाकून घेणार आहोत, कारण की आपण गहू गूळ वापरून ही खीर करणार आहोत, त्यासाठी आपण थोडं मीठ टाकून घेतलेलं आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि साधारणतः 10 ते 15 मिनिटं आपण ह्या गव्हाला छान असं या पाण्यामध्ये मुरू द्यायचं आहे, भिजू द्यायचं आहे. झाकण ठेवून 15 मिनिटं बाजूला ठेवून घेऊयात. तोपर्यंत आपण भाज्यांची तयारी बघू. 4 भाज्या घेतलेल्या आहेत आपण. त्यामध्ये सर्वप्रथम गंगाफळ घेतलेलं आहे. दुसरं म्हणजे कारलं घेतलं आहे. कारल्याला मीठ आणि हळद थोडी लावली आहे, यामुळे कडूपणा कमी होतो. गवार निवडून घेतलेली आहे आणि भेंडी कापून घेतलेली आहे. गहू छान फुलून आलेले आहेत बघा. तर आपल्याला आता हे खीर करायसाठी हे गहू कुकरमध्ये ठेवून घ्यायचे आहेत, म्हणजे छान गहू शिजून जातात. कुकरमध्ये गहू ठेवून घेऊयात. खाली भरपूर असं पाणी लावून ठेवलेलं आहे, त्यावर रिंग ठेवलेली आहे. यामध्ये हे पातेलं ठेवून घ्यायचं आहे, वरती झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि साधारणतः आपल्याला 12 ते 13 शिट्ट्या याच्या मीडियम आचेवर काढून घ्यायच्या आहेत. एका बाजूला कुकर लावलेला आहे, दुसऱ्या बाजूला भाज्यांची तयारी सुद्धा आपली झालेली आहे. आता आपण उडदाच्या वड्यासाठीची डाळ जी आहे तिला छान असा त्याचा कड काढून घेऊ आणि त्याला रेडी करूयात. तर त्यासाठी डाळ रात्रीच भिजत घातली होती. 2 मध्यम वाट्या या ठिकाणी मी डाळ टाकलेली होती भिजायला. साधारणतः 9 तास ही डाळ छान अशी भिजून रेडी झालेली आहे. बघा, अगदी छान अशी प्रेस केल्यानंतर तुटत आहे, म्हणजे डाळ छान भिजलेली आहे. तर या डाळीचा आपल्याला या ठिकाणी कड काढून घ्यायचा आहे, म्हणजे ती छान अशी चोळून घ्यायची आहे किंवा रवीने, मगाशी व्हिडिओमध्ये मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, रवीने घुसळून घ्यायची आहे आणि हाताने सुद्धा ह्या पद्धतीने चोळून तिचा कड काढून घ्यायचा आहे आपल्याला.
कड काढून झाला की आपल्याला ही डाळ जी आहे ती एका चाळणीमध्ये निथळत ठेवायची आहे. ती जोपर्यंत निथळते तोपर्यंत आपण पुढची तयारी करायला घेणार आहोत. पुढे आपण बघा कणिक मळून घेतलेली आहे लगेचच, म्हणजे कणिक मुरेल तोपर्यंत आपण सगळ्या भाज्यांना फटाफट अशा फोडण्या घालणार आहोत. तर या ठिकाणी 6 ते 7 पोळ्यांची मी कणिक मळून ठेवलेली आहे, झाकून घेऊयात म्हणजे ती मुरेल. सुरुवात करूया भाज्यांच्या फोडण्यांपासून. तर सर्वप्रथम आपण भाजी करून घेऊयात भेंडीची. तर एक लोखंडी कढई घेतली आहे, त्यामध्ये भेंडी खूप छान अशी लागते, त्यामुळे लोखंडी कढईत फोडणी घालणार आहोत. मोहरी जिरं छान तडतडून घ्यायचं आहे, त्यामध्ये हिरव्या मिरच्या घातल्या आहे. अगदी साधीच अशी भाजी असते. या श्राद्धाच्या बाळामधल्या सगळ्याच भाज्या साध्या असतात, तर फक्त मिरची घातली आहे. यामध्ये कापून घेतलेली भेंडी घालून घेऊ. थोडीशी हळद घालून घ्यायची, म्हणजे छान अशी चव लागते आपल्या भेंडीला आणि रंग देखील सुरेख येतो. यामधला प्रत्येक भाज्या ज्या आपण करणार आहोत त्या मध्यम फ्लेमवर शिजवणार आहोत, कारण त्यांचा रंग तसाच हिरवागार असा त्याच्यामुळे राहतो. तर या ठिकाणी आपण भेंडी परतवून घेऊ आणि यावर आपण झाकण ठेवून घेऊ. पुढची भाजी करून घेऊया. त्यासाठी मी थोडं तेल घेतलेलं आहे, त्यामध्ये जिरं, मोहरी टाकलेली, त्यानंतर मिरचीचा ठेचा टाकून घ्यायचा. आपण आता गवारीची भाजी करणार आहोत, तर गवार टाकून घ्यायची. गवारीच्या भाजीला मी अद्रक टाकलेलं नाहीये, आपल्याला आवडत असेल आपण टाकू शकता. थोडीशी परतवून घेतल्यानंतर यामध्ये आपण मीठ टाकून घेऊ. मीठ टाकल्यानंतर पुन्हा एकदा छान अशी परतवून घ्यायची आणि त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं, पाव ग्लास पाणी घालायचं आणि मध्यम ते हाय गॅसवरच आपण हिला शिजवून घेणार आहोत झाकण ठेवून, कारण त्यामुळे गवारीचा कलर तसाच राहतो. पुढची भाजी करू, त्यासाठी जिरं मोहरीची फोडणी दिली आहे, त्यामध्ये अद्रक आणि मिरचीचा ठेचा टाकलेला आहे. गंगाफळाची भाजी करणार आहोत आपण, लाल भोपळ्याची. त्यामध्ये थोडीशी कढीपत्त्याची पानं घालूयात, खूप छान अशी चव येते त्यामुळे. हळद घालायची आणि छान फोडणी छान चुरचुरीत अशी परतवून घ्यायची. त्यामध्ये कापून घेतलेल्या गंगाफळाच्या फोडी टाकायच्या, छान अशी फोडणी याला संपूर्णपणे लावून घ्यायची. पुढे त्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं, ते सुद्धा छान परतवून घेऊ. पाणी टाकून घ्यायचं पाव ग्लास आणि हे गंगाफळ जे आहे ते छान असं झाकून ठेवायचं आहे. मध्यम आचेवर याला सुद्धा आपण शिजवून घेऊया. इकडे भेंडी सुद्धा बघू शकता आपण किती छान अशी शिजलेली आहे. आता आपण जर परतवली तर व्यवस्थित अशी परतली गेलेली आहे. यामध्ये आता आपण मीठ टाकून घेऊ. जेव्हा भेंडी अर्धवट शिजते त्यावेळेला त्या स्टेजमध्ये भेंडीमध्ये मीठ टाकायचं. सुरुवातीपासून टाकू नका तर भेंडी चिकट होते. आता या स्टेजला मीठ टाकल्यानंतर पुन्हा एकदा साधारणतः अगदी मिनिटभरच तिला परतून घेतल्यानंतर छान अशी खमंग अशी आपली भेंडी तयार झालेली आहे. भरपूर अशी हिरवीगार कोथिंबीर घालून भेंडी एका वाटीमध्ये काढून घेऊ. त्याच कढईमध्ये मी छान खमंग असं क्रिस्पी असं कारलं काढून घेणार आहे. त्यामुळे ह्याच कढईमध्ये मी तेल टाकलं आहे. जिऱ्याची फोडणी द्यायची, मोहरी घालायची नाही कारल्याच्या भाजीसाठी, फक्त जिरं घातलेलं आहे. यानंतर मगाशी जे हळद आणि मीठ लावलेले कारले आहेत ते थोडेसे पिळून घ्यायचे, म्हणजे त्यातलं कडवट पाणी निघून जातं आणि ते कारले आपण यामध्ये घालायचे आहे. कापताना अगदी पातळ अशा फोडी केलेल्या आहेत बघा.
परतवून घेऊयात. झाकण ठेवून घेऊ. साधारणतः मध्यम आचेवर कारलं शिजू द्यायचे आहेत. दुसऱ्या बाजूला गवार सुद्धा छान अशी शिजून रेडी झालेली आहे. आपण चेक करून बघूयात. हे बघा, हाताने जर आपण बघितले तर अगदी छान अशी मौसूद अशी शिजलेली आहे. गवार शिजून रेडी झालेली आहे. बघू शकता गवारीचा रंग किती सुरेख असा आलेला आहे. अगदी हिरवागार असा राहिला आहे. म्हणून टीप लक्षात ठेवा, मध्यम आचेवरच नेहमी गवार शिजवायची. गवार काढून घेऊ एका वाटीमध्ये. गंगाफळ शिजलंय का चेक करून बघूयात. हे बघा, गंगाफळातलं पाणी जे आहे ते बऱ्यापैकी आता या ठिकाणी गेलेलं आहे, सोकलं गेलेलं आहे आणि गंगाफळ देखील शिजलेलं आहे. तर आमच्या गावाकडे हे जे गंगाफळ आहे ना, हे थोडंसं घोटून खातात, म्हणजे त्यामुळे मी या ठिकाणी चमच्याने त्याला थोडंसं घोटत आहेत. हे बघा, आपल्याला फोडी आवडत असेल तर आपण फोडी देखील ठेवू शकता. गंगाफळ घोटून रेडी झालेलं आहे. भरपूर अशी हिरवीगार कोथिंबीर घालून घेऊ आणि गॅस बंद करून घ्यायचा आहे. गंगाफळाची भाजी रेडी झालेली आहे. कारले शिजलेत का चेक करून घेऊयात. कारले छान असे वाफवले गेलेले आहेत. थोडे प्रेस करून बघितले तर छान असे प्रेस होत आहेत, म्हणजेच कारले या ठिकाणी आपले वाफवले गेले आहेत. त्यामध्ये काही मसाले घालायचे आहेत. मीठ घातलं आहे. नंतर धणे जिरेची पावडर घालायची आहे. धणे जिरे पूड घातल्यामुळे कारल्यांना खूप सुरेख अशी टेस्ट येते. 1 टीस्पून तिखट घालायचं आहे रोजचं आपलं वापरायचं. सगळे मसाले छान असे यामध्ये कोट करून घ्यायचे आहे. साधारणतः मिनिटभर परतवल्यानंतर कारले आपले रेडी झालेले आहेत. भरपूर अशी हिरवीगार कोथिंबीर घालून कारला आपण एका वाटीमध्ये साईडला काढून घेऊयात. सगळ्या भाज्या शिजून रेडी झाल्या आहेत तोपर्यंत पोळीची कणिक देखील भिजून रेडी झालेली आहे. छान तेल लावून तिला पुन्हा एकदा मळून घ्यायची, म्हणजे पांढरी शुभ्र आणि छान अशी पोळी तयार होते, अगदी मऊसूत अशी. आपण घडीची पोळी करणार आहोत म्हणून मध्ये तेल लावायचं आणि दुमडून या पद्धतीने त्रिकोणी त्याचा आकार देऊन त्याला कडेकडे लाटत जात गोलाकार आकाराची पातळ अशी छान अशी पोळी तयार करायची. तवा एका बाजूला गरम करत ठेवायचा आणि गरम तव्यावर आपल्याला ही पोळी ठेवायची. थंड तव्यावर जर आपण पोळी भाजली तर ती अजिबात फुगत देखील नाही आणि कडक अशी तयार होते. गरम तव्यावर पोळी टाकली एका बाजूने तिला छान असे बुडबुडे आले, बुलबुले आले की तिला उलटवायची. गॅसची फ्लेम या ठिकाणी मध्यम ठेवलेली आहे. मध्यम आचेवर बघू शकता पोळी किती छान अशी फुगून येत आहे. हे बघा, अगदी मस्त सुरेख अशी मौसूत अशी राहते ही पोळी संध्याकाळपर्यंत देखील. आणि झाली पोळी दोघही बाजूंनी की हातानेच ती थोडीशी फोडून घ्यायची, म्हणजे त्यातली वाफ निघण्यास मदत होते. याच पद्धतीने आता उरलेल्या पोळ्या देखील करून घेऊयात. पुढे आपण आता उडदाचा वडा करायला घेणार आहोत. त्यासाठी एक वाटण तयार करून घेऊ. धणे, जिरे, शोपा, अद्रक आणि मिरची घेतलेली आहे. संपूर्ण डिटेल व्हिडिओसाठी मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देत आहे, तो व्हिडिओ तिथून तुम्ही बघू शकता. एक कोरडं असं वाटण तयार करून घेतलेलं आहे आपण. जाडसर असं ते आपण एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे.
यानंतर बघा उडदाची डाळ आपण निथळत ठेवलेली होती, ती निथळत ठेवलेली उडदाची डाळ आपल्याला बिना पाण्याने वाटून घ्यायची आहे. थोडी थोडी करून बिना पाण्याने ह्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण तिला वाटून घेणार आहोत. थोडीशी सरबरीत अशी आपल्याला या ठिकाणी डाळ वाटायची आहे. पाणी टाकायचं असेल तर अगदी अर्धा चमचा टाकायचं. सगळी डाळ या ठिकाणी आपली वाटून झालेली आहे आणि शेवटचा या ठिकाणी वाटण आपण काढलेलं आहे. शेवटची डाळचा जो बॅच होती ती आपण सुद्धा काढून घेतलेली आहे. वाटलेली डाळ आणि वाटलेलं वाटण जे आहे ते सगळं एकत्र एकजीव करून घ्यायचं आहे. या स्टेजला आपल्याला यामध्ये मीठ घालायचं नाही. जेव्हा आपण वडे करायला घेऊ तेव्हा आपण यामध्ये मीठ घालणार आहोत. एका बाजूला आपण वड्यांची डाळ आता वाटून ठेवलेली आहे, तर दुसऱ्या बाजूला खीर चेक करून घेऊयात. तर आपण खीरसाठी जे गहू शिजवायला लावले होते तो कुकर संपूर्णपणे त्याची वाफ गेलेली आहे. छान आपण याच्या शिट्ट्या काढून घेतल्या होत्या आणि आता बघू शकता आपण व्यवस्थित असं या ठिकाणी आपला जो गहू आहे तो छान फुलून आलेला आहे. प्रेस करून जर आपण बघितला तर तो अगदी व्यवस्थित प्रेस होत आहे. म्हणजे हा गहू जो आहे तो आता खीरसाठी परफेक्ट असा शिजला गेलेला आहे. शिजवलेला गहू गरम असतानाच तो थोडासा आपल्याला लोणीने थोडासा लोणून घ्यायचा आहे, म्हणजे छान अशी मऊसूत अशी खीर तयार होते. खीर शिजवायला घेऊयात. त्यासाठी एक जाड तळाची कढई घेतली आहे, त्यामध्ये शिजवलेला गहू घालून घ्यायचा. गूळ वापरून आज आपण खीर बनवणार आहोत, त्यासाठी गुळाचे प्रमाण बघून घेऊयात. ज्या वाटीने आपण गहू मोजून घेतला होता त्याच वाटीने आपल्याला या ठिकाणी 1.5 वाटी बारीक चिरलेला गूळ घ्यायचा आहे. गूळ घालून घेऊ. त्यानंतर यामध्ये आपण बारीक चिरलेले खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत ते सुद्धा घालून घेऊ. ज्यांना खोबऱ्याचे काप नसेल आवडत त्यांनी बारीक खोबरं किसून घेतलं तरी सुद्धा चालू शकेल. गूळ घातल्यानंतर विरघळल्यानंतर खीर थोडीशी पातळसर अशी व्हायला तयार होते. तर आपल्याला जर अजून पातळसर हवी असेल तर आपण यामध्ये गरम पाणी घालू शकता. यानंतर खीरला छान असा फ्लेवर येण्यासाठी यामध्ये आपण वेलची पावडर घालून घ्यायची आहे. जायफळ देखील घालू शकता. थोडे जायफळ देखील किसून घातले तरी सुद्धा खूप छान अशी खीर तयार होते. 1-2 मिनिटं छान अशी खळखळून उकळ आल्यानंतर आपण गॅस बंद करून घेणार आहोत आणि आपली छान अशी गव्हाची खीर या ठिकाणी तयार झालेली आहे. आमच्या घरात सगळ्यांना कोशिंबीर भरपूर अशी आवडते, त्यामुळे आम्ही श्राद्धाच्या दिवशी आवर्जून अशी काकडीची कोशिंबीर करतो. त्यासाठी थोडं दही घेतलं आहे, यामध्ये काकडी किसून घेतलेली आहे. त्यामध्ये बारीक चिरलेली हिरवी मिरची, थोडंसं कोथिंबीर, दाण्याचा 1 चमचा कूट, भाजलेल्या दाण्यांचा कूट घातलेला आहे. साखर घालायची आहे आणि थोडंसं मीठ घालून यामध्ये छान असं मिक्स करून याला थोडीशी हिंग आणि जिऱ्याची आपण फोडणी घेणार आहोत. नंतर पुदिन्याची चटणीसुद्धा आम्ही श्राद्धासाठी आवर्जून करतो, कारण की आमच्या घरामध्ये सगळ्यांना ही चटणी भरपूर अशी आवडायची, आमच्या आजी आजोबांना देखील आवडायची. तर त्यासाठी पुदिन्याची पानं आम्ही घेतलेली आहेत. त्यामध्ये कच्ची कैरी मला त्या दिवशी मार्केटमध्ये अनायसे मिळाली म्हणून कच्ची कैरी घातलेली आहे, कोथिंबीर घातलेली आहे, थोडं मीठ, एक मिरची आणि थोडी साखर घालून थोडं पाणी घालून फ्रेश अशी मस्त हिरवीगार आणि खूप छान अशी चटपटीत अशी पुदिन्याची चटणी आपली या ठिकाणी तयार झालेली आहे.
ज्या भांड्यामध्ये, ज्या कुकरमध्ये आपण खीर शिजवली होती त्याच कुकरमध्ये आपण खीर काढून घेतल्यानंतर वरण भात लावणार आहोत, म्हणजे भांडी जास्त भरणार नाहीत. यामध्ये भाताची आणि डाळीची सगळी तयारी मी करून घेतली होती, त्यामुळे पटापट भांडे ठेवायचे आणि पूर्ण झाकण बंद करायचं. कुकरच्या छान शिट्ट्या काढून वरण भात लावायला घ्यायचा आणि छान असा गरमागरम वरण भात तयार. जवळजवळ आपला सगळा स्वयंपाक झालेला आहे. यामध्ये आता सगळ्यात शेवटी आपण तळण करून घेऊयात. त्यासाठी मी भज्यांचं पीठ भिजवलेलं आहे. यामध्ये बेसन घातलं आहे, थोडीशी कोथिंबीर घातलेली बारीक चिरून, मीठ घातलेलं आहे आणि अगदी किंचितसा सोडा घातला आहे. त्यामुळे भजी खूप छान असे हलके असे तयार होतात. खान्देशी मिरच्या घेतल्या आहेत जाड अशा, त्यांना मधून कट केलेला आहे. अळूची पानं आहेत माझ्या बागेतली. अळूच्या पानांचं फार महत्त्व आहे, त्यामुळे अळूची भजी आपण करणार आहोत. पाचवी भाजी जी असते ती गिलक्याची असते किंवा दोडक्याची असते, तर मी गिलक्याची करते. भाजी न करता अशा पद्धतीने बारीक बारीक काप करते आणि याचे भजे आम्ही तळतो, त्यामुळे ती मजेशीर देखील लागतात आणि छान असे लागतात. पुढे चिकाचे पापड घेतलेले आहेत आणि कुरड्या घेतल्या आहेत, ज्यांचं फार असं महत्त्व आहे श्राद्धाच्या पानामध्ये. सगळ्यात महत्त्वाचे वड्यांची तयारी. मिश्रणामध्ये आपण अजूनही मीठ टाकलेलं नाही. आता वडे करायला घेणार आहोत म्हणून आपण यामध्ये मीठ टाकून घेणार आहोत. तर बऱ्यापैकी व्यवस्थित प्रमाणामध्ये मीठ टाका, कारण याची चव चाखता येत नाही. वडे फुगण्यासाठी मिठाचं प्रमाण बरोबर असणं हे फार आवश्यक आहे. यामुळे चांगलं मीठ घ्या, अंदाजाने मीठ व्यवस्थित टाका आणि कोथिंबीर घालून छान याला फेटून घ्यायचं आहे. तळायला सुरुवात करू. तर सुरुवात करूया छान अशा चिकाच्या पापडाच्या तळणाने. चिकाचा पापड आणि कुरडया सगळ्यात पहिले तळून घ्या, म्हणजे भजे तळल्यानंतर तेल थोडं खराब होतं. या कारणामुळे कुरडया आणि चिकाचे पापड हाय फ्लेमवर छान असे फुलतील या पद्धतीने छान तळून घ्यायचे आहेत. यानंतर मी मिरच्या तळून घेतल्या, त्यांना मीठ लावून घेतलं, म्हणजे मिरचीचा भजा आतमध्ये कच्चा राहत नाही, छान चविष्ट असा लागतो. भजे काढून घेऊ मिरचीचे सर्वप्रथम. मिरचीचे भजे काढून झाले की त्यानंतर अळूचे भजे आणि गिलक्याचे भजे काढायला घ्यायचे आहेत. अळू थोडासा दुमडून त्यामध्ये छान भज्याचं पीठ आपण लावून घ्यायचं आहे त्याला. या दाखवलेल्या पद्धतीप्रमाणे भजे सोडत जायचे आहेत. अतिशय छान असे फुलतात आणि खूप छान कुरकुरीत असे लागतात. यानंतर गिलक्याचे छोटे छोटे भजे तळून घ्यायचे. गिलक्याचे भजे देखील खायला खूप छान असे लागतात. भजे एका बाजूने झालेले आहेत, दुसऱ्या बाजूने देखील आता तळून घेऊयात. बघा किती सुरेख असे फुलून आलेले आहेत आपले भजे आणि रंग देखील बघा किती सुरेख आलेला आहे. भजे काढून घेऊयात, तळून झालेले आहेत. अगदी कमी तेलकट आणि छान फुलून आलेले भजे या ठिकाणी रेडी झालेले आहेत. वडा अगदी एकसारखा असा थापून रेडी झालेला आहे. वडा तेलामध्ये सोडून घ्यायचा आहे. मध्यम आचेवर त्यावर तेल उडवत जायचे आहे. अगदी टम्म असा फुगून येतो. एका बाजूने झालेला आहे, थोडा प्रेस करून घेऊ. बघा अगदी पुरीसारखा टम्म असा फुगला आहे वडा. वडा फुगण्याला फार महत्त्व आहे या दिवशी. बघा छान कुरकुरीत आणि टम्म फुगलेला वडा आपला रेडी झालेला आहे श्राद्धाच्या पानात वाढण्यासाठी.
श्राद्धाचा संपूर्ण स्वयंपाक साधारणतः 1 ते 1.5 तासामध्ये व्यवस्थित असा आपल्या या ठिकाणी रेडी झालेला आहे. मी दिलेल्या टिप्सनुसार हा स्वयंपाक लवकरात लवकर तयार होतो. क्रम तुम्ही लक्षात ठेवा, त्या पद्धतीने केल्यास सोपासुद्धा जातो. तर ताट आपण म्हणजे पान वाढून घेतलेलं आहे, केळीचं छान पान घेतलं आहे, त्यावर गव्हाची खीर वाढलेली आहे, त्यामध्ये दूध आणि तूप घातलं आहे, वरण भात, पोळी, 4 प्रकारच्या भाज्या, पाचवी भाजी जी आहे त्याची आपण गिलकी त्याचे भजे केलेले आहेत, वडा केलेला आहे, कुरडई आहे, पापड आहे. जी फळे घरामध्ये अवेलेबल आहेत किंवा जी फळं आपल्या श्राद्धासाठी आपल्याला आवडतात, त्या व्यक्तीला आवडतात, ती 5 फळं आपण कापून घेतलेली आहे. कोशिंबीर आहे, पुदिना चटणी आहे, लिंबू आहे. या पद्धतीने खानदेशामध्ये श्राद्धाचं पान तयार करण्याची पद्धत आहे. तुम्ही सुद्धा या पद्धतीने हे श्राद्धाचं पान नक्कीच तयार करून बघा. वेळ वाचतो, शिवाय पटापट देखील स्वयंपाक तयार होतो आणि रुचकर देखील तयार होतो. तर तुम्हाला आजच्या माझी रेसिपी आणि रेसिपीमधल्या टिप्स कशा वाटल्या हे मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडल्यास ह्या व्हिडिओला लाईक करा, तसेच शेअर देखील करा, म्हणजे आपल्या समाज बांधवांना त्याची माहिती देखील मिळेल. तुम्ही माझे चॅनल खमंग खानदेशाला नक्कीच सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, बाजूची घंटी दाबा आणि ऑप्शन सिलेक्ट करा, म्हणजे सर्व रेसिपी तुमच्याकडे सर्वप्रथम पोहोचतील. तसेच या रेसिपीला हाईप देखील करू शकता आपण. हाईप करण्यासाठी लाईक बटनच्या बाजूला स्क्रोल केल्यानंतर आपल्याला हाईपचा ऑप्शन दिसतो, त्यामध्ये पॉईंट्स देऊ शकतात ह्या रेसिपीला आपण, त्याद्वारे आपले चॅनल पुढे जाण्यास मदत होईल. तर अशाच नवनवीन आणि छान छान भन्नाट अशा अस्सल खानदेशी रेसिपीज घेऊन पुन्हा भेटूया खमंग खानदेशच्या पुढील भागामध्ये. धन्यवाद.